आज संकष्टी आहे म्हटल्यानंतर मोदक बनवायला घेतले होते. tandalachya pithache उकड काढून ना असे मोदक बनवायचे होते. त्यासाठी एक वाटी पाणी गरम करायला ठेवलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडं तूप घातलं. दूध थोडंसं घालायचं चमच्याभर, दूध माझं थोडंसं जास्त झालं होतं, चमच्याभर घातलं तरी बास होतं. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मग एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि नंतर मिक्स करून झालं की गॅस बंद करून त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची थंड होईपर्यंत थोडंसं. आणि तोपर्यंत मग नारळ देवाला फोडलेला होता सकाळी, मग तो खिसून घेतला. ओला नारळ मग सगळाच घेतला, कारण देवाला फोडलाय म्हटल्यानंतर परत दुसरं त्याच्यापासून काही गोड बनवायचं नाही झालं तरी परत तो मग भाजीला वगैरे इकडं जातो, त्यामुळे मग सगळाच नारळ खिसला. नंतर ते पीठ उकड काढलेली परातीमध्ये काढून घेतलं. <coughs> त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून अगोदर खोबरं थोडं एक दोन मिनिट परतून घेतलं. त्याच्यामध्ये नंतर मग गूळ घालून घ्यायचा. हा मी गूळ कट करून घेतला होता, थोडासा काळा गूळ आहे हा. आणि आता मग गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत ना ते तसंच मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तोपर्यंत मग हे पीठ पण थंड झालं होतं म्हटल्यानंतर थोडंसं कोमट पाण्याचा हात घेऊन पीठ छान असं मळून घ्यायचं. मग पीठ पण मळून ठेवलं, तोपर्यंत सारण पण तयार झालं होतं. त्याच्यामध्ये आता वेलदोडं टाकायचं राहिलं होतं, ते पण मग वाटून त्याच्यामध्ये घालून घेतलं. <coughs> वेलदोडं कसं तयार करून झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर घालते, म्हणजे वास वेलदोड्याचा ना तसाच राहतो, सुरुवातीलाच घालत नाही वेलदोडं. आणि वेलदोडं घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मग त्याचं छोटं छोटं गोळं करून तेल लावून असं लाटून घेतलं. आणि पळपुटाच ठेवून भरलं की त्याच्यामध्ये सारण असं भर बसत नव्हतं जास्त, त्यामुळं मग हातावर घेतलं. पण माझं काय झालं, कॅमेरा तसा लावलेला होता, त्यामुळं पळपुटावरचं दिसत होतं, हातावरचं नंतर ते दिसत नव्हतं. छोटी लाटी लाटून त्याच्यामध्ये असं सारण सारण कसं भरपूर असेल तर मग मोदक खायला छान लागतो. आणि साईडनं अगोदर असं करून घेते आणि त्याच्यामध्ये मग तसं मग सारण पण भरपूर बसतं. आणि मग मोदक असा पॅक करून घ्यायचा सगळीकडून. तांदळाच्या ह्याचं कसं थोडासा वेळ जातो पण चवीला छान लागतात. आपण गव्हाच्या पिठाच केले की झटपट होतात. आणि नंतर मग मी अकराच केले होते, मोठे मोठे केले होते, एक मोदक खाल्ला तरी बास होईल असा एवढा मोठा होता. आणि नंतर मग चाळणीमध्ये ठेवून असं हे करून घेतले, एक दहा मिनिट शिजवून घेतले की शिजतं, कारण पिठाला अगोदर उकड काढलेली आहे त्याच्यामुळं. आणि नंतर मग ताटामध्ये काढून अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेतला. आता गरमच होते थोडेसे अजून.
वरून थोडंसं तूप घातलं. गणपती बाप्पांना कसं गूळ, खोबरं, तूप आणि तांदळाचं पीठ असं हे त्यांच्या आवडीचं हे आहे, त्यामुळं मग आज अशा पद्धतीचं केलं होतं. देवाला नैवेद्य दाखवून जेवण वगैरे आवरून घेतलं. छान म्हणजे छान होतात असे मोदक. आणि हे फणस शेजारच्या काकूंनी फणस दिलं होतं, पण आता काय होतं पाऊस चालू आहे त्यामुळं ना उन्हाळ्यात कसं खायला छान वाटतात फणस, तसं आता पावसाळ्यात एवढे आवडीनं खाऊशी वाटत नाहीत. आपले आंबे कसं आपण उन्हाळ्यात खातो तसं पाऊस चालू झालं की एवढं खावंसं वाटत नाहीत. फणसाचं पण तसंच होतं. पण असा एक छोटासा तुकडा दिला होता, पिकलेलं होतं, गोड होतं अगदी असं, मुलं आवडीनं खातात फणस पिकलेलं असेल की. मग म्हणलं आता ते काढून ठेवावं, नाहीतर जास्त पुढे गेले की मग ते चवीला लागत नाही. आणि आता काय होतं पाऊस आताच आधीच पाऊस आणि त्यात चिलटं पण मग ना हे असं वरती राहिलं ना त्याचा वास पण येतो भरपूर आणि फणसाला वास सगळ्या घरात वास सुटतो त्याचा आणि चिलटं पण बरीच होतात. त्यामुळं मग ते सगळं काढून घेतला सगळा गर आणि मग मुलांना खायला दिला. काही बाकी राहिलेला फ्रीजला ठेवला तरी उद्या परत काढून खाल्ला तरी चालतो, पण वरती ठेवला तर तो अगदी जास्त पिकून मग पुढं जातो. पण ह्याच्यात वेस्टच भरपूर निघतं आणि सोलायला थोडासा वेळ जातो, त्यामुळे ते नको वाटतं. आणि पावसाळ्यात नकोच त्याचं वेस्ट पण ते चिलटं माशा होतात त्यांना भरपूर अशा. मग ते सोलून दिलं मुलांना खायला आणि बाकीचं मग फ्रीजमध्ये ठेवून दिलं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.